नमस्कार मंडळी, Sixth Sense चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की स्वप्नात साप दिसणे हे शुभ असते की अशुभ. स्वप्नात साप दिसण्याचा अर्थ काय होतो आणि स्वप्नात साप दिसणे म्हणजे कोणते संकेत मिळतात, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, स्वप्ने आपल्याला भविष्य काळात घडणाऱ्या चांगल्या वाईट गोष्टींचे संकेत देत असतात. आपण त्याचा उपयोग केल्यास काही गोष्टी टाळता येतात. सापाचे स्वप्न तुम्हाला कोणत्या परिस्थितीमध्ये दिसले, सापाचा रंग कोणता होता, साप छोटा होता की मोठा होता आणि स्वप्न साधारणतः किती वाजता पडले यावरून अचूक अंदाज येतो. अशा सापांचे संकेत आपण आता बघूयात. स्वप्नात साप येणे किंवा साप दिसणे म्हणजे यामध्ये प्रामुख्याने महत्त्वाच्या दोन गोष्टी आहेत. त्यामध्ये तुम्ही भोलेनाथाचे भक्त किंवा धार्मिक प्रवृत्तीचे असाल तर साप तुम्हाला नक्कीच चांगल्या गोष्टींचे शुभ संकेत देत असतात. जनरली साप दिसणे हे शत्रुत्वाबद्दलचे संकेत देतात. कधी कधी साप स्वप्नात येणे हे लैंगिक अतृप्ततेचे संकेत मानले जातात. साप हे एक कॉमन स्वप्न असून ते बहुतेकांना कायम पडत असते. त्यामध्ये वेगवेगळ्या रंगाचे साप दिसतात. स्वप्नात पांढरा साप दिसणे हे आध्यात्मिक वृत्तीच्या लोकांना अतिशय शुभ असून त्यांच्यावर ईश्वराची कृपा आहे असे मानले जाते. तर इतरांना सत्ता संपत्तीचा योग आहे असे म्हटले जाते. त्याचप्रमाणे हिरवा साप दिसणे किंवा दुर्मिळ जातीचा साप दिसणे हे सुद्धा अतिशय शुभ स्वप्न मानतात आणि त्यामुळे ज्यांना पांढरा, हिरवा, पिवळा असे साप स्वप्नात दिसतात त्यांच्या आयुष्यात आगामी काळात चांगल्या घटना घडतात. आर्थिक स्थिती चांगली होणे किंवा धनप्राप्तीचे योग मानले जातात. हिरवा, पांढरा आणि पिवळा म्हणजे सोनेरी रंगाचा साप चावल्यास लवकरच धनलाभ होणार असे संकेत मिळतात. काळा आणि लाल रंगाचा साप आपल्याला शत्रूपासून धोका निर्माण होऊ शकतो किंवा जीवनात काही अडचणींना तोंड द्यावे लागेल असे संकेत आहेत. असे असले तरी ज्यांची ईश्वरावर खूप श्रद्धा असते, भोले शंकरा शंकराचे जे भक्त असतात त्यांच्या स्वप्नात जर काळा साप किंवा नाग आला असेल तर त्यांच्यावर ईश्वराची कृपा आहे असे मानले जाते आणि त्यांच्या घरात सुख समृद्धी आणि शांती लाभेल असे संकेत आहे. स्वप्नात सापाची जोडी दिसणे म्हणजे प्रेम प्रकरणात यश मिळेल, म्हणजे कितीही विरोध झाला तरी विवाह इच्छुकांचा विवाह नक्की होईल असा अर्थ होतो. मात्र सापाची प्रणय क्रीडा बघितल्यास अशुभ संकेत मिळतात. घरामध्ये भांडण, प्रेम प्रकरणात अपयश किंवा लैंगिकदृष्ट्या असमाधानी असण्याचे हे संकेत आहेत. ज्यांना पाण्यात साप दिसतो त्यांना पाण्यापासून धोका असतो. त्यांनी स्वप्न पडल्यानंतर किमान आठ पंधरा दिवस सागरी प्रवास करू नये किंवा पाण्यापासून दूर राहावे असे संकेत आहे. साप पाण्यातून बाहेर पडताना दिसला तर तुमचे संकट टळेल असा अर्थ होतो.
स्वप्नात कधी कधी झाडावर साप दिसतो किंवा झाडावर चढताना साप दिसतो. साप पळून जाताना, साप बिळात लपून बसणे ही सर्व स्वप्ने संकट टळेल असा अर्थ आहे. झाडावर चढताना हिरवा किंवा पांढरा साप दिसणे हे आर्थिक परिस्थिती बदलेल असे संकेत आहेत. पांढरा किंवा हिरवा साप स्वप्नात चावल्यास धनलाभाचे संकेत मानतात, तर लाल रंगाचा साप म्हणजे धोक्याची सूचना असते. अनेकदा स्वप्नामध्ये साप घरात येताना दिसणे म्हणजे आगामी काळात संकटाची संकटांची किंवा अडचणी वाढण्याचे संकेत आहे. घरात साप वारंवार दिसत असेल तर जवळचा माणूस किंवा नातेवाईकांकडून धोका संभवतो. घरात बेडवर साप दिसणे गृहसौख्यात अडचणी दर्शवितात, तर अविवाहित माणसाला प्रेम प्रकरणात यश दर्शवितात. किचनमध्ये साप दिसणे अशुभ आहे. हॉलमध्ये साप फिरत असेल तर कर्ज वाढण्याची शक्यता असते आणि साप घरातून बाहेर जाताना दिसणे म्हणजे तुमची सर्व संकटे दूर होतील, अडचणी संपतील, कर्ज कमी होईल आणि घरात सुख शांती लाभेल असे संकेत आहेत. स्वप्नात सापाचे पिल्लू दिसणे म्हणजे शत्रू छोटा आहे. दोन साप दिसणे म्हणजे दोन शत्रू आहे. अनेक साप वारंवार दिसत असतील तर तुमची अनेक लोकांशी दुश्मनी आहे असा त्याचा अर्थ होतो. आध्यात्मिक प्रवृत्तीची माणसं काही ठिकाणी याला अपवाद असतात. मोठा काळा साप, काळा नाग किंवा कोबरासारखे साप दिसणे हे बलाढ्य शत्रू असण्याचे संकेत असून मोठे संकट येण्याची पूर्व सूचना असते. गांडूळ स्वप्नात आल्यास शुभ संकेत आहे. शेतकऱ्यांच्या स्वप्नात गांडूळ आले तर त्या वर्षी अन्नधान्याचे उत्पादन वाढेल असे संकेत आहे. स्वप्नात सर्पदंश होऊन मृत्यू झाल्यास संकट टळल्याचे संकेत मिळते आणि स्वच्छ पारदर्शी पाण्यात साप पोहताना दिसणे म्हणजे आपण आपल्या संपत्तीचे व्यवस्थित संरक्षण केले पाहिजे. मृत पावला पावलेला साप दिसणे म्हणजे शत्रू नाश होईल असे मानतात. मंडळी, साप स्वप्नात दिसणे हे शुभही असते आणि अशुभ सुद्धा असते. स्वप्ने भविष्यातील घटनांचे संकेत देतात, कारण माणूस दिवसभर काय करतो, त्याच्या कामात काय विचार करतो, त्यांची वर्तमान परिस्थिती किंवा स्टेटस काय आहे स्वप्नामधून कळत असते. जनरली सापाला माणूस घाबरतो, त्यामुळे हा साप स्वप्नात कसा दिसतो यावरून आपली मानसिकता लक्षात येते. सापाला शत्रू मानले तर मग हे साप किती आहे, छोटे आहे की मोठे, जेव्हा स्वप्नात दिसतात तेव्हा आपल्याला विविध संकेत मिळतात. परंतु अनेक जण अर्थ न कळाल्यामुळे दुर्लक्ष करतात. स्वप्न ही खरं तर मानवाला वरदान असून सूचक असतात. कधीकधी लैंगिक गोष्टीमुळे साप स्वप्नात दिसतात. साप स्वप्नात येण्याचे सायकोलॉजिकल आणि सायंटिफिक कारणे सुद्धा आहेत. तुम्हाला जेव्हा साप स्वप्नात दिसेल तेव्हा तुम्ही नक्की काय घडते या गोष्टी अनुभवा आणि तुम्हाला काही अनुभव आले असतील तर आम्हाला नक्की कळवा. आणि हो, तुम्ही नवीन असाल तर sixth sense info channel subscribe करा, म्हणजे रोज नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. पूर्व परंपरागत ज्ञान, वैचारिक अनुभव, स्वप्नशास्त्र हे शिक्षणाच्या उद्देशाने सांगण्याचा प्रयत्न केला आहे. यात कुठेही अंधश्रद्धा फैलावण्याचा उद्देश नाही. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.